अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणात या आठवड्यात पुन्हा कलाटणी मिळाली. लोकसभा व त्यानंतर विधानसभा निवडणूक होऊनही जिल्ह्यातील राजकारण शांत होण्याचे नाव घेत नाहीये. 2 दिवसांपूर्वी पुन्हा श्रीगोंद्यातील ज्येष्ठ नेते अण्णासाहेब शेलार यांनी अजित पवारांच्या पक्षात, तर श्रीरामपूरचे माजी नगराध्यक्ष संजय फंड यांच्यासह इतर नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अजित पवार व भाजप हे दोन्ही सत्तेतील पक्ष असल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीची ताकद वाढल्याचे दिसत आहे. परंतु या दोन्ही घटनांनी मात्र थोरात, लंके, रोहित पवारांसारख्या दिग्गज विरोधकांसमोरील अडचणी पुन्हा वाढवल्या आहेत. नगर जिल्ह्यातील राजकारण नेमकं कोणत्या दिशेला चाललंय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. श्रीगोंदा तालुक्यातील दखलपात्र अर्धा डझन नेत्यांपैकी अण्णासाहेब शेलार हेही एक नेते आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत सगळ्या साखर सम्राटांविरोधात निवडणूक लढवून त्यांनी 11.08% मते मिळवत चौथ्या क्रमांकाची 28,070 मते मिळवली होती. विखे समर्थक समजल्या जाणाऱ्या शेलारांनी त्यावेळी वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवली होती. वंचितकडून निवडणूक लढवूनही शेलारांना मिळालेली ही मते लक्षवेधी ठरली. विशेष म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर ठाकरे गटाकडून निवडणूक लढविणाऱ्या अनुराधा नागवडे यांना 21.38% मते मिळाली. म्हणजे शेलारांपेक्षा त्यांना फक्त 10% मते मिळाली होती. दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले राहुल जगताप यांनीही 24.74% म्हणजेच 62,664 हजार मते घेतली होती. निवडून आलेले विक्रम पाचपुते यांनी 99,820 हजार म्हणजेच 39.41% मते मिळाली. आता पाचपुते, जगताप व नागवडे हे तिन्ही साखर सम्राट होते. त्यांच्यासमोर चौथ्या क्रमांकाची 11% मते घेणे सोपे नव्हते. मात्र शेलारांनी ही किमयाही साधली. आता हेच शेलार अजित पवारांच्या ताफ्यात सापडले आहेत. जामखेडमध्ये गुरुवारी त्यांचा पक्षप्रवेश झाला. श्रीगोंद्यातील नागवडे कुटुंबाने गेल्या निवडणुकीत ऐनवेळी अजित पवारांची साथ सोडत त्यांना धोका दिला होता. त्यामुळे त्यांची जागा आता अण्णासाहेब शेलार यांनी घेतली आहे. श्रीगोंदा तालुक्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत. सध्या जगताप नागवडे गट सक्रिय राजकारणात दिसत नसला तरी निवडणुकीपूर्वी तो सक्रिय होणार आहे. अशात शरद पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यात अजित पवारांना त्यांची ताकद वाढविता येणार आहे. आमदार विक्रम पाचपुते आता अण्णा शेलार महायुतीत असल्याने श्रीगोंदा तालुक्यात महायुतीची ताकद नक्कीच वाढणार आहे. दुसरीकडे श्रीरामपूरचे राजकारणही बदलले आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत 12 पैकी ज्या 2 जागांवर महाविकास आघाडीने बाजी मारली त्यापैकी तीही एक जागा होती. श्रीरामपूरमधून काँग्रेसचे हेमंत ओगले हे विजयी झाले. त्याच श्रीरामपूरमध्ये महायुती आपली ताकद वाढवत आहे. सोमवारी माजी खासदार सुजय विखे यांनी दत्तनगर येथे कार्यक्रम घेत आता श्रीरामपूरवर लक्ष देणार असल्याचे सांगितले होते. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी श्रीरामपूरच्या राजकारणात राजकीय भूकंप झाला. माजी उपनगराध्यक्ष करण ससाने गटातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला.
मंगळवारी मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयात पालकमंत्री राधाकृष्ण विखे व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. माजी नगराध्यक्ष संजय फंड, माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास बाहेती यांच्यासह 26 जणांनी काँग्रेसला रामराम ठोकत भाजपची वाट धरली. या प्रकारामुळे आता श्रीरामपूरचे राजकारणही बदलणार आहे. अजित पवारांचा कार्यक्रमही कर्जत जामखेडमध्ये झाला. त्याच दिवशी श्रीरामपूरमध्येही काँग्रेसला खिंडार पडले. नगर जिल्ह्यातील ज्या दोन जागांवर विरोधी आमदार आहेत त्या दोन्ही तालुक्यात महायुतीने संधी साधली. या दोन्ही घटना आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच घडल्या आहेत. सुजय विखे हे नगर उत्तरेत तर सभापती राम शिंदे हे दक्षिणेत सक्रिय होत असल्याचे दिसत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या नक्कीच रंगतदार होतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.